तिळाची वडी ही वातट, कडक किंवा चिवट न होता अगदी मऊसूत अशी कशी बनेल यासाठी या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. शिवाय अशी ही मऊसूत तिळाची वडी झटपटही बनते आणि हाताला चटके न लागता आपण ही बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या मकर संक्रांतीसाठी या तिळाच्या वड्या अगदी सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या या देखील मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्यासाठी एका कढईमध्ये 1 वाटी आपण गावरान तीळ घेतलेले आहेत. गावरान तीळ म्हणजे ज्याला पॉलिश केलेलं नसतं आणि अगदी खमंग आणि चवीचे मस्त असे हे तीळ असतात. तर या तिळाला आपल्याला स्वच्छ धुवून थोडंसं फॅनखाली वाळवून घ्यायचं आणि त्यानंतर याला एका जाड बुडाच्या कढईमध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तीळ भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की ते म्हणजे गॅसची फ्लेम ही मंद किंवा मीडियम फ्लेममध्येच आपल्याला हे तीळ भाजताना भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ भाजण्यासाठी कमीत कमी आपल्याला 5 ते 6 मिनटं लागतात. तर जवळून मी तुम्हाला दाखवत आहे, तीळ भाजल्यानंतर या पद्धतीने असं ते तीळ हलकेसे उडायला लागतात किंवा चटचट असा आवाज देखील येतो. तर या पद्धतीने आपण या ठिकाणी 5 ते 6 मिनटं तीळ भाजून घेतलेले आहेत. तीळ भाजून झाल्यानंतर त्याला एका कढईतून काढून ताटामध्ये पसरवून घ्यायचे, जेणेकरून ते लवकर थंड होतील. आपले तीळ थंड होत आहेत तोपर्यंत आपण एका खलबत्त्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे त्याची साल काढून या पद्धतीने जाडसर याला वाटून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी खलबत्त्याचा वापर केलेला आहे, तुम्ही याला मिक्सरमध्ये देखील जाडसर याची या पद्धतीने भरड काढून घेऊ शकता. तर हे बघा, या पद्धतीने आपण थोडेसे जाडसर शेंगदाणे इथे वाटून घेतलेले आहेत, कारण हे तिळामध्ये वडी खाताना दाताखाली आले की एकदम मस्त लागतात. त्याबरोबरच एक 1.5 वाटी गूळ आपण या पद्धतीने इथे कापून घेतलेला आहे. तर तीळ आणि शेंगदाण्याचे प्रमाण आपलं 1.5 वाटी झालेलं आहे, त्या प्रमाणातच आपल्याला 1.5 वाटी गूळ या ठिकाणी कापून घ्यायचा आहे. तर तीळ देखील एवढं करेपर्यंत आपले थंड झालेले आहेत. आता याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटून घेऊयात. तर एका बॅचमध्येच आपले पूर्ण तीळ वाटून होतील. दुसरी गोष्ट इथे लक्षात ठेवायची की तीळ वाटताना हे पूर्ण बारीक व त्याची पावडर होऊ द्यायची नाही, थोडीशी जाडसरच या पद्धतीने आपण प्लस मोडवरती तीळ वाटून घेतलेले आहेत मिक्सरवरती. तर हलकेसे तीळ देखील दिसले पाहिजेत. या पद्धतीने आपण तीळ वाटून घेतल्यानंतर याची चक्की बनवायला घेऊयात. तर त्याच कढईमध्ये आपण 2 चमचे साजूक तूप गरम करून घ्यायचे आपल्याला. तूप टाकल्यामुळे आपली चक्की ही छान खमंग लागते, शिवाय चक्कीवरती एक चांगली चकाकी देखील येते आणि आपली तिळाची चक्की किंवा वडी ही छान मऊसूत देखील होते. तर 1.5 वाटी आपण जो गूळ घेतला होता कापून याला या पद्धतीने आता कढईमध्ये काढून घेऊया. गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आणि गूळ आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. तर पूर्णपणे आपला गूळ वितळून घ्यायला आपल्याला कमीत कमी 5 ते 6 मिनिटंच लागतात. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि एकसारखं याला हलवत या पद्धतीने गूळ वितळून घ्यायचा आहे. तर आपला गूळ वितळवत आहे तोपर्यंत आपण एक झटपट कृती करून घेणार आहोत, ती म्हणजे एका ताटामध्ये आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि पसरवून घ्यायचं आहे.
जेणेकरून आपली पुढची प्रोसेस करताना आपले तिळाची वडीला वेळ लागणार नाही. तर एक 5 ते 6 मिनिटांनंतर पाहू शकता गूळ आपला पूर्णपणे वितळलेला आहे. यामधल्या सगळ्या काही गाठी वितळलेल्या आहेत, विरघळलेल्या आहेत. तर आपल्या या ठिकाणी आपल्याला या गुळाचा पाक करायचा नाही आहे, फक्त गूळ आपला पूर्णपणे वितळला की आपल्याला यामध्ये वाटून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे लगेचच टाकून घ्यायचे आहेत. तर इथं सांगितलेलं तिळगुळाची जी वडी आपण बनवत आहोत त्याचं प्रमाण अगदी योग्य आणि परफेक्ट आहे. तर याच पद्धतीने तुम्ही ते प्रमाण वापरा, म्हणजे तुमची देखील तिळाची वडी एकदम मऊसूद आणि छान बनेल. तर याच्यानंतरची जी प्रोसेस आहे ती आपल्याला एकदम पटापट करायची आहे. गॅसची फ्लेम आता बंद करून घ्या आणि त्यानंतर हे सगळं काही मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं 1-2 मिनिटामध्ये आणि लगेचच याला आपण तूप लावलेल्या ताटामध्ये पसरवून घ्यायचं आहे. तर हे प्रमाण आपण व्यवस्थित या ठिकाणी बघा मस्त मिक्स केलेलं आहे आणि शेंगदाण्याची भरड तुम्ही पाहू शकता दिसत आहे, त्यामुळे ही चक्की एकदम मस्त बनेल आणि खायला देखील एकदम स्वादिष्ट लागेल. तर चमच्याला लागलेलं जे साहित्य आहे आपलं ते या पद्धतीने चाकूच्या मदतीने आपण काढून घेऊया पूर्णपणे आणि वाटीला तूप लावून याला या पद्धतीने थापून घ्यायचं आहे. ही कृती आपल्याला लवकर करायची आहे, जेणेकरून आपली वडी ही कोरडी पडणार नाही आणि वड्या करताना ती सोपी देखील जाईल. तर या पद्धतीने आपण याला व्यवस्थित थापून घेतलेलं आहे आणि लगेचच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. चाकूच्या मदतीने चाकूला थोडंसं तूप लावून याच्या वड्या या पद्धतीने आपण पाडून घेऊया. वड्या तुम्हाला किती मोठ्या किंवा छोट्या आकाराच्या हव्या त्यानुसार याला कापून घ्यायचं आहे. तर आपण वड्या याच्या पाडून घेतलेल्या आहेत. आता याला याच पद्धतीने 15 ते 20 मिनिटं आपण ठेवून देऊयात आणि 15 ते 20 मिनिटांनंतर आपल्याला याच्या वड्या या पद्धतीने असं बाजूला करून घ्यायच्या आहेत. तर बघा एकदम मऊसूद आणि मस्त अशी आपली तिळाची वडी या ठिकाणी तयार झालेली आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सहज खाता येईल अशी मऊसूद आपली या ठिकाणी तिळाची वडी बनलेली आहे. तर या मकर संक्रांतीला तुम्ही देखील अशाच पद्धतीने खुसखुशीत आणि मऊसूद तिळाची वडी नक्की बनवून पहा. सांगितलेले प्रमाण योग्य आहे ते प्रमाण तुम्ही वापरून तुमची देखील अशी वडी बनवून घ्या. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि स्वाद आपल्या मराठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ॲडव्हान्समध्ये सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच स्वादिष्ट आणि मस्त रेसिपींसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि मस्त राहा. धन्यवाद.